शुभ सकाळ.
Good morning. फुलं काढून आणली बागेतून, तर केवढी सारी गुलाबाची फुलं आलेली आहेत. पिवळा गुलाब आहे, मस्त आहे ना? पण तो जास्त उमललाय, लवकर जेव्हा तो उमलायला येईल त्याच्या आधीच काढायला पाहिजे ना, पण जास्त उमलल्यावर हे आतला दिसतंय, बी दिसतं त्याचं, पण छान आहेत ना.
त्याचे बीज दिसतात. हा.
5 अजून आहेत, पण एक दोन मी झाडावरच ठेवले, पूर्ण असे झाडावरून काढले नाही, झाडाला पण हवेत ना म्हणून हे काढले. आता मस्त त्याच्यामध्ये ग्लासामध्ये ठेवते मी त्यांना, मग 4-5 दिवस राहतात पाण्यामध्ये ठेवले तर, है ना.
येस.
तर बरं वाटतं डायनिंग टेबलावर असं गुलाबाची फुलं बघायला, ती पण आपल्या बागेमधली. तर देवपूजा करते आणि अजून चहा घ्यायचा आहे मला, चला. आणि एका साईडला मी दूध तापत ठेवलेलं आहे, आता येईल वरती, आलाय ऑलमोस्ट. काल माझं उतून गेला होता, लक्ष नाही राहिलं तर आज म्हणून इथेच थांबले मी गॅसजवळ, नाही तर उतून जाईल पटकन. आणि इकडे एका साईडला मी चहा ठेवलाय, उकळतोय चहा, दूध झाला माझा. आता चहा उकळत ठेवलेला आहे. आणि आम्हा दोघांचं असं आहे की चहा घेतल्याशिवाय ना काही जमतच नाही. किती वेळा मी असा प्रयत्न केला की सकाळी आपल्याला चहा जास्त नाही घ्यायचा आहे. 1-2 महिने म्हणजे 1 महिना मी कंटिन्यू केला असेल ना प्रीत, चहा नव्हते घेते, 1.5 महिना मी कंटिन्यू केला होता की मी पूर्ण चहा सोडणार होते, म्हणजे सोडलाच होता.
दीड महिना, दीड महिना.
पण नंतर ह्याला बनवून देते चहा, तर मग माझी पण इच्छा होती की चहा घ्यायची, का चहा घेतल्याशिवाय जमतच नाही, म्हणजे बाकीचे कामच होत नाही. जरा चहा पिल्यानंतर जरा असं एनर्जेटिक वाटतं आपल्याला. तुमच्यासोबत पण होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्हाला सकाळी उठल्यानंतर चहा लागतो, प्लस त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी बुडून खायला लागतं, म्हणजे खारी टोस्ट किंवा बिस्किट काही बोला तर ते लागतंच लागतं. पूर्ण असा फक्त चहा असा प्यायला जमत नाही, त्याच्यासोबत काहीतरी लागतं. तर तुम्ही सुद्धा सकाळी चहामध्ये काय घेता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय बोलतोय. आणि आज प्रीत सुद्धा आहे आणि आजपासून प्रीतची नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे तर सकाळी असणार आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे लग्नाला. काल आम्ही हळदीला गेलो होतो, तर आज आम्हाला जायचं आहे लग्नाला, प्रीतच्या फ्रेंडचा आहे. तर आता चहा घेतोय, दूध संपलं होतं तर त्याला बोलू पहिले दूध घेऊन ये जा, मग चहा बनवते. आणि आम्ही गावा साईडला राहतो, त्यामुळे आजूबाजूला आमच्या खूप जास्त आवाज येत असेल. आमच्या शेजारीच छोटं बाळ आहे, त्याचा आवाज येत असेल. नेहमी मी व्हिडिओ शूट म्हणजे आपल्या ब्लॉगिंगला सुरुवात केली की तो नेहमी रडतच असतो है ना, त्याचा आवाज येत असेल का साईडलाच घर आहे, तो छोटं बाळू आहे तो.
कोंबडं कोंबडा कोंबडी येते.
हां, प्लस आमचे मित्रमंडळी आजूबाजूला असतात, माझे कोंबडा आणि कोंबडी, त्यांचा सुद्धा आवाज येत असतो. तर आम्ही गावाकडे राहतो, त्यामुळे हे सगळा नॉईज म्हणजे आवाज येत असेल बॅकग्राऊंडला तुम्हाला. आणि आता अजून एक आवाज येत असेल म्हणजे वलई चालू आहे. वलई म्हणजे काय बे?
ते थंडीमध्येच करतात ना ते?
अंगणाला व्यवस्थित.
हा, आपलं जो समोरचं अंगण असतं ना, त्याला असा लेवलमध्ये करतात, म्हणजे मातीनेच ना प्रीत, मातीने अशी लेवल करतात.
माती फोडायची परत,
हा, माती फोडून हा पूर्ण अशी लेवल करायची.
माती कुदळीने उकरायची, फोडायची, मग पाणी टाकून वगैरे नाही.
तर ते ठोकण्याचा सुद्धा तुम्हाला आवाज येत असेल, ते थंडीमध्येच करतात. तर आमच्याकडे शेजारी चालू आहे ते, त्याला आम्ही इकडे गावाकडे वलई म्हणतो, है ना. हा, तर ते चालू आहे, त्याचा आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये येत असेल साईडला. तर चहा प्रीत ओततोय, तर आम्ही चहा घेतो मस्त. हे मात्र काम प्रीत परफेक्ट करतो. चहा बनवून देते मी, पण ओतण्याचं काम हा करतो. म्हणजे चहा बनवून आणला बघ मी तुझ्यासाठी, असं आहे ते. पण प्रीत सुद्धा चहा एक नंबर बनवतो, पण तो बनवतो म्हणजे कधी कधी सूर्य उगवतो असा, महिन्यातून एकदाच त्यांनी चहा बनवला तर, है ना प्रीत?
पाहिजे पाहिजे. आम्ही सणासारखे आहोत, वर्षातून 2 वेळा येतो फक्त.
<laughs> पण तो चहा बनवण्याची टेक्निक पण छान आहे. पहिले पूर्ण असं आलं वगैरे टाकून उकळून देणार, त्याच्यामध्ये लवंग टाकणार, अजून काय काय टाकतो तो ना प्रीत, बडीसोप सुद्धा टाकतो, म्हणजे तो वास येण्यासाठी. प्रीतचा चहा भेटतो मला कधी कधीच भेटतो. आता कधी मरून देशील मला तू? प्रीतची ती चहा बनवण्याची रेसिपी मी तुम्हाला सांगेन, कशा पद्धतीने प्रीत चहा बनवतो, है ना. तेवढंच येतं फक्त, दुसरं काय नाही येत आम्हाला.
हा, चलो.
<laughs> तर या मंडळी सकाळचा चहा प्यायला. आणि इकडे प्रीतनी आताच मार्केटमधून बटर सुद्धा आणलेली आहेत बेकरीमधून, आणि खारी आणलेली आहे. आणि आमच्या शेटला मात्र हा मोठा कप लागतो असा आहे. हा माझ्या ऑफिसचा कप आहे, मी ऑफिसमध्ये प्यायचे, कॉफी प्यायचे, चहा नव्हते एवढे प्यायचे, तर त्याला हा कप आवडतो माझ्या कपमध्ये प्यायला.
हॅलो.
हॅलो, चला आता मी चहा पितो.
तर संकू बसलेली आहे व्हिडिओ एडिटिंगला.
व्हिडिओ एडिटिंगला. <laughs>
आत्ताच पाणी आलेलं आहे, तर मी पाणी चढवतो वरती टाकीमध्ये.
येस, आज मी त्याला सांगितलं तू बोल, तू करू शकतोस.
करू शकतोस.
येस.
वा वा वा.
<laughs>
व्हिडिओमध्ये जास्त बोलत नाही ना मी, त्याच्यामुळे आज बघूया प्रयत्न करून कसं जमतंय ते बघूया कसं काय. कमी जास्त पाणी आलं आलं येते, पाणी येते. टाकी भरली की बंद करायचं. अंडा अंडा.
MIDC आला?
हा.
आले, थांब हे ठेवते. आणि आता बनवते बेसनचा पोळा नाश्त्याला, कारण का चहाने काय आपलं पोट भरलेलं नाहीये, नाश्ता पाहिजेच पूर्ण असा, म्हणून बेसनचा पोळा बनवते, म्हणजेच बेसनचा चिला. तर एकदम पूर्ण बारीक कांदा आणि टोमॅटो करायचा असेल तर हे चॉपिंगवालं जे मशीन आहे ते खूप कामाला येतं. एकदम मस्त एकदम पातळ कांदा आणि टोमॅटो कापून होतो. तर हे एकत्रच टाकले आणि आता फिरवते. अशा पद्धतीने ते पूर्ण एकदम बारीक होतं, आणि म्हणजे रडायला पण नको आपल्याला कांदा कापल्यानंतर. तर हे मस्त आहे, काम पटकन होतं, कांदा टोमॅटो पटकन कापून निघतो आपला.
कुठे जायचं असेल ना आपल्याला तर नवरे लोक हा एक काम म्हटलं परफेक्ट करतात, म्हणजे गाडीला एकदम चकाचक करून ठेवतात, है ना?
करायलाच पाहिजे.
बघ एकदम एकदम चकाचक करून टाकलंय गाडीला.
बायको फिरते की नाही गाडीमध्ये, चमकली पाहिजे.
येस, सकाळपासून तेच काम चालू आहे,
मग बरी दिसते का?
एकदम कडक.
Thank you.
किती तिची सेवा हो, तिला शॅम्पू काय, तिला कंडिशनर काय, तिला परफ्यूम काय, गाडीसाठी काय काय करतील.
सगळंच पाहिजे. मग तुम्हाला कसं सगळं दिलं जातं फाउंडेशनपासून, तसं गाडीला पण दिलं पाहिजे ना.
<laughs>
मग हे बघ, हे टायरसाठी पण आहे आमच्याकडे,
तेच तेच बोलते हो, कुठे जायचं असेल तर नवरे लोक हाच एक काम परफेक्ट करतात, म्हणजे गाडीला एकदम चकाचक करून ठेवतात आतून बाहेरून एकदम.
सगळं आहे, काचेसाठी पण आहे. झालीच पाहिजे.
<laughs> चल जेवायला.
Thank you.
आणि आता आम्ही चाललो लग्नाला, कारण की लग्न आहे 4:30चं. तर मस्त जेवलो वगैरे आणि रेडी होऊन निघालो, तर थोड्या वेळात पोचू. प्रीत सुद्धा आहे, पण प्रीत बोललाच नाहीस मी कशी दिसते.
एकदम सुंदर, ब्युटिफुल.
नवऱ्या लोकांना विचारावं लागतं की मी कशी दिसते, स्वतःहून अशी कॉम्प्लिमेंट कधी देणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला स्वतःहून विचारता की मी कशी दिसते, की ते तुमचे मिस्टर स्वतःहून तुम्हाला सांगता की छान दिसतेस तू आज? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या मिस्टरांना तर विचारावं लागतं की कशी दिसते. आणि आता निकाल लागलेला आहे, त्यामुळे जिकडे तिकडे उत्साह आहे, है ना?
येस.
निकाल लागलाय तर मतदानाचा असं होतं. आम्ही आता चाललोय तिकडे लग्नाला, 4:30चा आहे, त्यामुळे जास्त ऊन सुद्धा नाहीये, मस्त वाटते. फ्रेश वगैरे झालो, म्हणजे जेवलो वगैरे, घरातलं सगळं उरकलं आणि आता निघालो. तर आता मला लग्नामध्ये माझी क्यूट आणि गोड फॅन भेटायला आली, ती मला स्वतःहून सांगायला आली. तर तुझं नाव सांग मला.
शार्वी.
आणि कितवीला आहेस तू?
Senior KG.
Senior KGला आहे ती. आता तू उद्या <laughs> तर मंडळी, आता आलेली आहे मी घरी. लग्न वगैरे अटेंड केलं आणि घरी आले. प्रीत गेलेला आहे नाईट शिफ्टला, कारण का त्याची आजपासून नाईट शिफ्ट चालू झालेली आहे, त्यामुळे तो बॅक टू वर्क गेलेला आहे. मी आहे घरी, सगळं घरातलं काम वगैरे उरकलं आणि आता तुमच्याशी बोलते. आणि आजचा दिवस ना खूप छान होता, खूप मस्त गेला. मेन म्हणजे जेव्हा ती छोटी मुलगी मला भेटायला आली ना, तेव्हा मला खूपच छान वाटलं की खूप गोड होती ती मुलगी. जेव्हा तिचे पप्पा इकडे माझ्यासमोर घेऊन आले की तुमचे ब्लॉग आम्ही बघतो, मला खूप छान वाटलं. पण मी तिच्यासोबत फोटो काढायला विसरले. मी तिला व्हिडिओमध्ये घेतली, पण तिचा फोटो काढायचा होता मला, एक आठवणीमध्ये राहिला असता आणि आपल्या स्टोरीजवर पोस्ट केला. पण मे बी त्या व्हिडिओमधून मी फोटो काढण्याचा प्रयत्न करीन आणि आपल्या कम्युनिटी पोस्टवर तो तिचा फोटो नक्की शेअर करीन. मला खूप छान वाटलं तिच्यासोबत बोलून, खूप गोड होती ती. तिने पूर्ण नावसुद्धा सांगितलं, कितवीला आहे ते सुद्धा सांगितलं. ती खूप छोटी आहे, त्यामुळे ती थोडी कॅमेरा शाय होती, त्यामुळे ती थोडी बोलली आणि लगेच गेली. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.